ओम नमो भगवते वासुदेवाय. सार्थ सुबोध ज्ञानेश्वरी, लेखन व वाचन सौ मनीषा भास्कर अभ्यंकर, महाराष्ट्र, मिरज 416410. अध्याय 17वा, श्रद्धात्रय विभाग योग. गीतेच्या 17व्या अध्यायाचं समालोचन, भाग तिसरा. श्रद्धा व बुद्धी प्रामाण्य. श्रद्धा म्हणजे अत्यंतिक विश्वास. व्यवहारात बुद्धिप्रामाण्यवादाच्या विरुद्ध श्रद्धा हा शब्द उपयोगात आणला जातो. योग्य तर्काने घेतलेले निर्णय जे एकदम स्फुरलेले नाहीत किंवा अपौरुषेय नाहीत त्याला बुद्धिप्रामाण्यवाद म्हणतात. बुद्धीच्या कसोटीवर घासून पारखून प्राप्त केलेले ज्ञान ते बुद्धिप्रामाण्याचे निदर्शक आहे. तर श्रद्धा म्हणजे दुसऱ्यांनी सांगितलेले मत खरे मानून, प्रमाण मानून त्याप्रमाणे आचरण करणे. बुद्धिप्रमाण मानणाऱ्यांचा आपल्या बुद्धीवर पूर्ण विश्वास असतो. नरेंद्रनाथ म्हणजे स्वामी विवेकानंद अत्यंत बुद्धिवादी. कोणतीही गोष्ट स्वतःच्या प्रत्ययाला आल्याशिवाय त्यावर विश्वास ठेवत नसत. खुद्द रामकृष्णांना त्यांनी सांगितलं होतं की हजार लोक तुम्हाला ईश्वर म्हणत, परंतु मला जोपर्यंत ते सत्य म्हणून वाटत नाही तोपर्यंत मी तसं म्हणणार नाही. रामकृष्णांना होणाऱ्या दर्शनांना ते मनाचे खेळ म्हणत असत. पुढे पुढे रामकृष्णांच्या सहवासात त्यांची वृत्ती हळूहळू शमत गेली. एकूण बुद्धीच्या आधारावर मनुष्य बुद्धिप्रामाण्यवादाचा स्वीकार करतो. बुद्धिप्रामाण्यवादामध्ये इंद्रियार्थ सन्निकर्ष ज्ञान आवश्यक आहे. इंद्रियांचा विषयांशी संयोग होऊन जे प्रत्यक्ष प्रमाणाने ज्ञान होते ते ज्ञान बुद्धिप्रामाण्यवादात प्रमाण मानले जाते. काही वेळा प्रत्यक्ष ज्ञान करून घेणे शक्य नसले, उदाहरणार्थ पर्वतावर धूर आहे, तेथे अग्नी आहे, हे ज्ञान मनुष्य अनुमान प्रमाणाने करून घेऊ शकतो. पण तेथेही प्रथम अग्नी असतो, तेथे धूर असतो, हे प्रथम प्रत्यक्ष प्रमाणाने ज्ञान करून घेतलेले असते. याचा अर्थ अनुमान प्रमाणातही प्रत्यक्ष प्रमाणाचा अंतर्भाव असतोच. परंतु बाह्य विषयांचे प्रत्यक्ष ज्ञान करून घेण्यामध्ये मनाचा सहभाग फार मोठा आणि महत्वाचा असतो. नाक, कान, डोळे, त्वचा वगैरे ज्ञानेंद्रियांशी मन संलग्न नसेल तर होणारे ज्ञान हे अचूक असेलच असं नाही. इंद्रियांपुढे जे जे विषय उपस्थित होतील त्यातील एखाद्या विषयाकडे मन अवधान देते व इंद्रियांच्या द्वारे ज्ञान करून देते. त्याही पुढे जाऊन समोर नसलेला विषय स्मृतीच्या सहाय्यानं मन इंद्रियापुढे उभा करते व एखादी भ्रांतीयुक्त अशी प्रत्यक्ष गोष्ट निर्माण करण्यास मदत करते. उदाहरणार्थ एखादा चकचकीत दिसणारा पदार्थ पाहून मन डोळ्यासमोर हिऱ्याचे रूप म्हणते, मग ती चकचकीत दिसणारी गोष्ट द्रष्ट्याला हिरा वाटू लागते.
काही वेळा इंद्रियांसमोर काहीही नसताना द्रष्ट्याचे मन एखाद्या वस्तूचा आभास निर्माण करते, तेव्हा बुद्धीने करून घेतलेले ज्ञान सर्व वेळीच खरे असेल असेही सांगता येत नाही. सिनेमात आपण पाहतो की पत्नी आपल्या पतीला एखाद्या स्त्रीशी बोलताना पाहते, लगेच तिच्या मनात संशय जागृत होतो. तिने पाहिलेल्या गोष्टी या प्रत्यक्ष पाहिलेल्या असल्यामुळे सगळ्या खऱ्याच असतात, पण त्यात मन आपली कल्पना मिसळते आणि संशयास जागा निर्माण करते. नंतर तिला जेव्हा कळतं की ती स्त्री त्या पतीची बहीणच होती, तेव्हा तिचा संशय मावळतो. दोन्ही वेळा तिने बुद्धीच्या जोरावरच ज्ञान करून घेतलेले असते, पण एक खोटे ठरते. वैज्ञानिक काही सिद्धांत मांडतात, काही कालानंतर ते चुकीच्या गृहीतकांवर मांडलेले असल्याचे स्पष्ट होते किंवा त्या सिद्धांतामध्ये वेळोवेळी बदलही करावे लागतात. पृथ्वी चौकोनी आहे असे सिद्धांत नंतर खोटे ठरले व पृथ्वी लंबगोलाकृती आहे हे सिद्ध झाले. सूर्य पूर्वेकडून पश्चिमेकडे जाताना दिसतो म्हणून सूर्य अस्थिर असून पृथ्वी स्थिर आहे असं मानलं गेलं व नंतर ते मत बदलावं लागलं. थोडक्यात बुद्धीचे प्रामाण्य सुद्धा टिकत नाही असे सिद्ध होते. बुद्धिप्रामाण्याच्या विरोधात श्रद्धा हा शब्द वापरण्यात येतो. वास्तविक बुद्धिप्रामाण्यवाद मानणाऱ्यांचीही आपल्या बुद्धीवर श्रद्धा असतेच, म्हणून भगवंतांनी 17व्या अध्यायात सिद्धांत मांडला होता की श्रद्धामयोयम पुरुष, पुरुष हा श्रद्धाशीलच असतो. फक्त त्या मनुष्याची प्रकृती जशी सात्विक राजस तामस असेल त्याप्रमाणे त्याची श्रद्धा असेल. बुद्धिप्रामाण्यवादी ज्या बुद्धीला प्रमाण म्हणून मानतो ती बुद्धी सुद्धा सत्व रज तम यांच्या प्रभावामुळे तीन प्रकारची झालेली आहे, हे भगवंतांनी 18व्या अध्यायात सांगितलं आहे. सात्विक बुद्धी कर्तव्य अकर्तव्य, भय अभय, बंध मोक्ष, प्रवृत्ती निवृत्ती हे सर्व यथार्थपणे जाणते. यातला फरक ज्याला कळत नाही ती राजस बुद्धी व अधर्मालाच धर्म मानणारी बुद्धी ती तामस बुद्धी आहे. तेव्हा बुद्धीला प्रमाण मानून घेतल्या जाणाऱ्या निर्णयात बुद्धी सात्विक होती का, त्यात मनाने काही विपरीत कल्पना जोडल्या होत्या का, याचाही विचार अपरिहार्य ठरतो. रोजच्या जीवनात आपले व्यवहार शब्द प्रमाणावरच चालतात. लहान मुलाला आजी आजोबा सांगतात की ही तुझी आई, हे तुझे वडील आहेत. तो मुलगा हेच माझे आई वडील आहेत का याचे प्रत्यक्ष प्रमाणाने ज्ञान करून घेऊच शकत नाही. पण प्रयोगशाळेत विविध टेस्ट करून घेण्याच्याही फंदात पडत नाही. आजी आजोबांच्या सांगण्यावर विश्वास ठेवून त्याचे काम भागतं. किंवा आपण ठराविक कंपन संख्येच्या ध्वनी लहरी ऐकू शकतो, त्यापेक्षा कमी किंवा जास्त कंपन संख्येच्या ध्वनी लहरी आपल्याला ऐकू येत नाही. पण म्हणून ते स्फोट अथवा आवाज नसतात असं नाही. मग आपण शास्त्रज्ञांनी सांगितलेल्या गोष्टीवर श्रद्धा ठेवून तो सिद्धांत ग्राह्य मानतो. तेव्हा श्रद्धाशील मनुष्याला अंधश्रद्धाळू म्हणण्यात काही हशील नाही. तसं पाहिलं तर श्रद्धा व अंधश्रद्धा यातील सीमारेषा फार पुसट आहे. एकूण भगवंतांनी प्रत्येक मनुष्य श्रद्धावानच आहे हा सिद्धांत मांडला, तो खराच आहे. कोणाची स्वतःच्या बुद्धीवर श्रद्धा असेल तर कोणाची दुसऱ्या वचनावर श्रद्धा असेल, एवढाच फरक.
17वा अध्याय त्रिविध श्रद्धा सांगणारा आहे. येथे भगवंतांनी श्रद्धेचे सात्विक, राजस, तामस अशा तीन प्रकारांचं वर्णन केलं आहे. पण त्याही आधीच्या अध्यायामध्ये श्रद्धेविषयी भगवंतांनी अनेक ठिकाणी चर्चा केली आहे. तो भाग आपण उद्या पाहू.